हॅलो फ्रेंड्स, savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय फ्लावर वाटाण्याची भाजी. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. तर सकाळच्या घाई गडबडीत भाजीला काय करायचं सुचत नसेल तर झटपट पद्धतीने हा फ्लावर वाटाणा बनवून होतो. तर त्यासाठी मी कढईमध्ये आता 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडले की लगेचच आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडासा फ्राय झाला की लगेचच बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घ्यायचे. बघू शकताय 3 ते 4 मिनटं मी फ्राय करून घेतला. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता मी इथे बाजूलाच निवडून घेतलेला फ्लॉवर आहे आणि बटाटा वाटाणे स्वच्छ धुवून घेतल्या त्या भाज्या त्या आपण ह्या याच्यामध्ये घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊ आणि ही भाजी आपण पाणी न टाकता वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे पटदिशी होऊन जाईल. आता याच्यामध्येच लगेचच आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, अर्धा चमचा. आणि हे भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट परतवून झाल्यानंतर आपण ही आता भाजी 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये थोडं चेक करायचं, नाहीतर मग लगेचच तळाला लागण्याची शक्यता असते. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय भाजी अर्ध्या प्रमाणात शिजली गेली आहे. पुन्हा एकदा आता आपण मिक्स करून घेऊया. तर आता आपण एक बटाट्याची फोड बाजूला करून बघू शिजलाय का, तर बटाटा शिजलेला आहे, फ्लॉवरसुद्धा शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. मी इथे अर्धा चमचा धनिया पावडर घालून घेते, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊ आणि 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घातले. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता सगळे मसाले मी मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मसाले आता आपण भाजीमध्ये परतवून घेऊया.
सगळे मसाले आता भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेत. बघा किती छान दिसते, झणझणीत अशी फ्लॉवर वाटाण्याची भाजी दिसते आणि खूप कमी वेळामध्ये झाली. आणि त्यानंतर आता लगेचच याच्यामध्ये मी किसलेलं ओलं खोबरं घालते आणि कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. ही भाजी करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि पटदिशी होऊन जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. बाय.